राम राम मंडळी, बरं आहे ना? आज आहे कोजागिरी पौर्णिमा. घरच्या पौर्णिमेला नमस्कार करून आम्ही जळगावला महिंद्रा शोरूमला गेलो. तिथे मस्त कॉफी घेऊन एसीची थंड थंड हवा खात बसलो. आपली गाडी तयारच होती. गाडीच्या बोनटवर लाल कुंकवाने स्वस्तिक काढून गाडीची पूजा केली. एका दणक्यात नारळ फोडून सर्वांना प्रसाद दिला. सेल्समनने भली मोठी चावी देऊन आमचा फोटो काढला आणि ती चावी परत घेऊन आम्हाला छोटीशीच चावी दिली. गाडीला बघून कुणाल भाऊला पण गाडी चालवण्याचा मोह आवरता आला नाही. सादर आहे सॉइलजेन इंडस्ट्रीजची डिलिव्हरी व्हॅन, जिचं नाव आहे पौर्णिमा. आता डॉक्टर मल्च शेतकऱ्यांकडे लवकरात लवकर पोहोचेल. आपले ध्येय आहे शेतीला तंत्रज्ञानाशी जोडून उज्ज्वल भविष्य निर्माण करणे. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की लाईक करून, कमेंट करून सांगा. धन्यवाद.